परिवर्तन महाराष्ट्रात देखील आम्ही सुरू केलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आज आपण 1500 रुपये त्या ठिकाणी देतो आहोत. पण यासोबत आपल्या
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
मला असं वाटतंय की हा जे क्षण आज आपण सगळ्यांनी साकार होताना जे स्वप्नासाठी मी गेल्या 2-3 वर्षापासून कंटिन्यू त्याचा पाठपुरावा केला आणि ज्या पद्धतीने आज Devendra Fadnavis जींनी त्या मंचावरनं जे उल्लेख करून माझं नाव घेतलं, मला असं वाटतंय की जे मेहनत करतात, जे आमचे नेते, आम्ही ज्यांना नेते मानतो, त्यांना ॲक्च्युली माहीत आहे की हे प्रोजेक्ट जेव्हा उद्धव ठाकरेजी असताना हा प्रोजेक्ट संभाजीला रेफर करण्यात आला होता, फॉरवर्ड करण्यात आला होता, पत्र इथून पाठपुरावा झाले होते आणि तेव्हा मी खासदार असताना मी माझ्या जिल्ह्यासाठी आपण काय करू शकतो, ॲटलिस्ट मी प्रयत्न केला पाहिजे आणि त्यावेळीस मी त्याचा पाठपुरावा केला आणि पूर्ण 1-1.5 वर्ष आम्ही इथे मागे राहिलो. Devendra Fadnavis जींना जाऊन आम्ही भेटलो, पियुष गोयल टेक्स्टाईल मिनिस्टर असताना त्यांना जाऊन 20दा आम्ही भेटलो की बा आमचेसारखे अमरावतीमध्ये जे सगळ्यात मोठं उत्पादन जे कॉटन क्षेत्र आहे ते सगळ्यात मोठं उत्पादन इथे होते आणि असे ठिकाणी जिथे आम्हाला डेव्हलपमेंटची गरज आहे, 5 स्टार MIDC 2014मध्ये देवेंद्रजी फडणवीसची हातूनच ही 5 स्टार MIDCची घोषणा आणि इथे उद्योग येणं सुरू झाले आणि या क्षेत्राला असा जर प्रोजेक्ट आला तर आमचे शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांचे मुलं आणि जे मजदुरी करतात, शेतमजदुरीवर जातात, त्यांच्या मुलांचं आणि विदर्भाच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल आणि त्याच्याकरिता खूप मेहनत घेऊन हिचा पाठपुरावा केला आणि आज ते स्वप्न साकार होताना आपण सगळ्यांनी पाहिला की देशाचे प्रधानमंत्रीच्या हातून हे आज हिचा भूमिपूजन झाला. येणारे काही महिन्यामध्ये, काही वर्षांमध्ये आमची अमरावती जे कुठे विदर्भात आणि महाराष्ट्रामध्ये निग्लेक्ट होती, आज तो मेन पॉइंटवर येऊन येणारा भविष्य आमच्या मुलांचं, एक आई म्हणून ज्या मुलांच्या भविष्याचा मी विचार केला 5 वर्ष, ते साकार होताना आज माझ्या डोळ्यात ते आनंदाचे अश्रू सुद्धा होते. तर मला वाटते की आमची सरकार जेही करतात, विश्वकर्मा योजनाच्या माध्यमातून आज किती सारे फील्डमध्ये, क्षेत्रामध्ये स्किल देऊन स्किलच्या माध्यमातून बरेचसे रोजगार निर्माण केले आणि त्याच्यानंतर आज माझी अमरावतीला खूप मोठ्या भेट आज देशाच्या प्रधानमंत्रीच्या माध्यमातून भूमिपूजन करताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.